शाळेचे नाव श्री संभाजीराजे माध्यमिक विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय, जातेगाव बुद्रुक. आज मी तुमच्यासमोर एक नाट्यछटा सादर करणार आहे. माझ्या नाट्यछटेचे नाव आहे माझी प्रार्थना.
माझी
प्रार्थना. अगो आई, 2च मिनिटं झोपू दे ना मला. काय म्हणतेस? शाळेची वेळ सुद्धा झाली. व्हॅनवाले काका येतील खाली. छे, मला तर रोज सकाळी लवकर उठावं लागतं, नाहीतर माझी ताई तरी बरी, दिवसभर रात्रभर नुसती झोपतच असते आणि मी सकाळी लवकर उठा, शाळेत जा, काम करा, किती चिकचिक असते मला तर. मला पण ताईसारखं मोठं व्हायचंय, मोठ्या शाळेत जायचंय, म्हणजे निदान मला झोपता तरी येईल. ते जाऊ द्या, तुम्हाला एक गंमत सांगते. जेव्हा माझी ताई पेंटिंग करायला बसते ना, तेव्हा तिच्याकडं रंगीत बाटल्या, रंगीत खडू, रंगीत पेन्सिल्स, रंगीत स्केच पेन हे सगळं काही साहित्य असतं आणि माझ्याकडं काय फक्त एक खडू, तोही अर्धा तुटलेला. ते जाऊ द्या. आणि मी जेव्हा ताईला म्हणेल ना, अगं ताई ताई, मला पण दे ना गं तुझं साहित्य, तेव्हा ती काय म्हणते माहिती का? तेव्हा ती म्हणते, अगं तू बाळा लहान आहेस ना, तू जेव्हा मोठी होशील ना तेव्हा आई बाबा देतील ना गं तुला हे सगळं. ते जाऊ, मी तुम्हाला अजून एक गंमत सांगते. जेव्हा माझ्या ताईचा वाढदिवस असतो तेव्हा ती पिंक कलरचा न्यू टॉप, त्याच्यावर मॅचिंग गळ्यातलं, मॅचिंग कानातले, मॅचिंग ब्रेसलेट हे सगळं घालून जाते आणि आई तिला लिपस्टिक सुद्धा लावून देते आणि ठक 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 करणारे बूट सुद्धा ती घालून जाते. आणि मला काय काहीच नाही. ए आई आई, मला पण दे ना हे सगळं. काय म्हणतेस? मी ताई एवढी मोठी झाल्यावर तुम्हाला हे सगळं काही देशील? अरे वा, मग तर माझी मज्जाच आहे. काय म्हणतेस? पण मला मोठं व्हावे लागेल. हा, ते तर बरोबरच आहे. हे देव बाप्पा, हे देव बाप्पा, ऐक ना रे माझी प्रार्थना, मला ताईसारखं लवकर मोठं कर, मला लवकर मोठं व्हायचंय, म्हणजे मला ताईसारखं सगळं काही भेटेल ना. काय म्हणतोस देव बाप्पा? तू ऐकली माझी प्रार्थना, thank you. काय म्हणतोस? मला 5 तास शाळेत जावं लागेल, परत शाळेतून आल्यावर अभ्यास सुद्धा करावा लागेल आणि आईला किचनमध्ये, बेडरूममध्ये, हॉलमध्ये चोहीकडे साफसफाईला मदत करावी लागेल आणि मला बाबांशी खेळता, गोष्टी मज्जा करता येणार नाही, ताईबरोबर खेळता येणार नाही, परत मला Bheem, cartoon, Tom and Jerry बघता येणार नाही आणि मुळात आई मला रात्रीची गोष्ट सुद्धा सांगणार नाही. मुळात आई माझ्याजवळ झोपणार सुद्धा नाही. बापरे, मोठं झाल्यावर एवढं सगळं करावं लागेल. नको रे बाबा, नको रे बाबा, मला नाही व्हायचं मोठं. एवढं सगळं करा, आईला कामात मदत करा, बापरे, मला नाही होणार हे सहन. हे देव बाप्पा, हे देव बाप्पा, ऐक रे माझी खरी प्रार्थना. ती ताई असू दे मोठी, मी आपली लहानच बरी. Thank you.
इंगवले, मी इयत्ता आठवीत शिकते. माझ्या नाट्यछटाचे नाव आहे जंक फूड पडली एक मोठी समस्या. आई, मी आले, मला जेवायला दे ना, मला भूक लागली. काय बोलतेस, एवढी खुश का? आले आले जर पिझ्झा मिळाला असेल तर मी खुशच ना. रिमोट कुठे गेला? सापडला. बातम्या, एक मी नाही बघत बातम्या, मी तर कार्टून बघणार. Thank you आई. संपला, पण पोटात अजून भूक शिल्लक आहे. हा, खरं आईचंच खरं. मी आईला एकच पीस बर्गर सांगितला असता, जर जास्त जास्त पीस केले असते तर ते वायालाच गेले असते. फ्रीजमध्ये बघते काय आहे का. बापरे, पिझ्झा! काल ताईने पिझ्झा ऑर्डर केला होता. तिला बोललं की एक घास बर्गरचा मला दे, तर ती डायरेक्ट नाही म्हणून सांगितलं. आता हा बर्गर खाऊनच पोट भरावा लागेल. किती तिखट खाते ही ताई, पण पोटात अजून भूक शिल्लक आहे. फ्रीजमध्ये बघते अजून काय आहे का. कोल्ड ड्रिंक हीच संपली. इतका कचरा झालाय. परत आई बोलले काय दुखायला लागल्या, किती खाते आणि पोट धरून बसते, पण पोटात अजून भूक शिल्लक आहे. अजून बघते काय आहे का फ्रीजमध्ये. चॉकलेट. ताई सगळं ऑर्डर करते, पण एक घास खाते आणि सगळं फ्रीजमध्ये टाकून देते. हेच खाऊन पोट भरावं लागेल. संपल्या, पण पोटात दुखतंय. आईला सांगितलं तर आई मलाच ओरडेल. इतकं खाते आणि पोट धरून बसते, पण सांगावंच लागेल. अजून काय आजार झाला तर आई मलाच खवळेल. आई, ए आई, माझ्या पोटात कसं तरी होतंय. काय म्हणतेस? इतकं सगळं खाते आणि पोट धरून बसते. अगं आई, ते थोडंच होतं, जर खाल्लं नसतं तर वायाला गेलं असतं. काय बोलतेस काय माझ्या मागे? कचरा कचरा टाकायचा विसरले. अगं आई, ते तुला सांगितलं ना, थोडंच होतं, जर खाल्लं नसतं तर वायालाच गेलं असतं. ताई सगळं तुझ्या फोनवरून ऑर्डर करते आणि घे करते ऑर्डर, खाते एक घास आणि सगळं फ्रीजमध्ये टाकते. तुम्हीच सांगा आता. आई, माझ्या पोटात कसं तरी होतंय. काय बोलतेस? डॉक्टरांकडे. बर, चल डॉक्टर. हा, आता जरा बरं वाटतंय. ही ताईमुळेच एवढं सगळं घडलं. ताईने जर तिचा बर्गर, कोल्ड्रिंक, चॉकलेट जर खाल्लं नसतं तर हे सगळं वायालाच गेलं असतं. आता तुम्हीच सांगा, जंक फूड खावं की न खावं?
माझ्या नाट्यछटाचे नाव आहे हसू नको तर काय करू.
काय बोलावं काय करावं काहीच कळेनासं झालं. अहो काय झालं, उद्या बाईंनी आईला शाळेत भेटायला बोलवले, अर्थात माझी तक्रार करायला. तुम्हाला पण आश्चर्य वाटलं ना, माझ्यासारख्या साध्या सरळ मुलीविरुद्ध बाईंची तक्रार काय असेल म्हणून. पण खरं तर मी काही सुद्धा केलेलं नाही. माझा ना जरा वेगळाच प्रॉब्लेम आहे. जर कोणी काही बोललं ना ते जसं तसं माझ्या डोळ्यासमोर येतं आणि पोट धरून हसायला लागते. पोटावरच आठवलं, एकदा काय झालं, बाई माझ्या बहिणीजवळ मला म्हणाल्या, भाषा शब्द चुकला आहे, शचं पोट फोडायचंय. माझ्या डोळ्यासमोर आलं की श जिवंत आहे आणि मी त्याचं सुरीने पोट फोडते आणि मी हसायला लागले. तर त्यानंतर एकाकी काय झालं, मुलं वर्गात गोंधळ घालत होती. बाई म्हणाल्या, इथे मी रक्त आटवून शिकवते आणि तुम्ही गोंधळ घालता. माझ्या डोळ्यासमोर आलं की एका मोठ्या पातेल्यात रक्त आटवायला ठेवलं आहे बाईंनी गॅसवर आणि मी हसायला लागले. तर बाई मलाच ओरडल्या, बोलल्या, इथे मी घसेफोड करते आणि तू हसतेस. बापरे, घसेफोड. माझ्या डोळ्यासमोर आलं की बाई घसा फोडत आहे आणि मी हसायला लागले. तर बाई मला म्हणाल्या, मोठे होऊन तू आई बाबांच्या डोक्यावर मिरच्या वाटणार आहे. आणि मी बापरे किती भयंकर, मी खूप हसू लागले. तितक्याच मराठीच्या बाईंचा तास संपला म्हणून नशीब. नंतर दुसऱ्या तासाला काय झालं, बाई माझ्या बहीणजवळ येऊन मला म्हणाल्या, किती अक्षरे खातेस, अक्षरे कसे खाता येतील? तर मी हसायला लागले. बाई मला म्हणाल्या, उगाच वेळ खाऊ नकोस, आता अक्षरे वेळ या काय प्लेटमध्ये घेऊन खाण्याच्या गोष्टी आहेत का? आणि काल तिकडे आई दादाला रागवत बोलत होती, उगाच दात ओठ खाऊ नकोस, आता दात ओठ कसे खाता येतील? मी आईला विचारले तर आई मला म्हणाली, उगाच डोके खाऊ नकोस, शी किती घाण मराठी बोलतात ही मोठी माणसं. हा, तर मी तुम्हाला बाईंचं सांगत होते ना, काल तर बाईंनी कहरच केला. म्हणाल्या, तुम्हा मुलांना शिंग फुटले आहेत, आता आम्ही काही बैल आहोत का आम्हाला शिंग फुटायला? आम्ही काही बैल आहोत का आम्हाला शिंग फुटायला? माझ्या डोळ्यासमोर आली शिंगवाली मुलं आणि मी हसायला लागले. तर बाईंनी ठरवलं आईला उद्या शाळेत बोलवायचंच म्हणून पार्थ मला चिडवायला लागला. तर मी त्याला धू धू धुतलं. त्यानंतर आता मी पण मराठीच्याच बाईसारखं विचित्र बोलले, पार्थ काय कापड आहे का त्याला धुवायला? पार्थ काय कापड आहे का त्याला धुवायला? बाई मुख्याध्यापकांना सांगत होत्या, ही मुलगी वर्ग डोक्यावर घेईल. आता माझं डोकं केवढं, वर्ग केवढा, मी तो कसा डोक्यावर घेईल? आता तुम्हीच सांगा, मी हसू नको तर काय करू?